नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. शाळेत हिंदी भाषा नकोच, मनसेचे धुळ्यात मुख्याध्यापकांना निवेदन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषेच्या सक्तीसाठी हिंदी भाषा नकोच अशी भूमिका घेतलेली आहे. दरम्यान या भूमिकेची अंमलबजावणी करण्यासाठी मनसेने आज धुळे शहरात जोरदार मोहीम राबविलेली असून धुळे शहरातील कमलाबाई शाळा, न्यू सिटी हायस्कूलसह धुळ्यातील सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना मनसेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना राज ठाकरेंनी पाठवलेले विशेष निवेदन दिले. दरम्यान सरकारच्या शिक्षण धोरणाअंतर्गत शाळांमध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती करून हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. राज्य सरकारही याला अप्रत्यक्षपणे सहकार्य करत असल्याचा नमूद करत शाळांनी अशा धोरणांना बळी पडू नये असं आवाहन मुख्याध्यापकांना मनसेने निवेदनाद्वारे केलेले आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी राज्य सचिव प्राचीताई कुलकर्णी, जिल्हा सरचिटणीस अजित राजपूत, संतोष मामा मिस्त्री, जितेंद्र बैसानी, दीपक बच्चाव, शामक दादाभाई, उज्ज्वला दादाभाई, निलेश गुरव आदी पदाधिकारी उपस्थित होते.
काल महाराष्ट्र शासनाने एक अध्यादेश काढला आहे शिक्षण विभागाने आणि त्यामध्ये सुरुवातीपासून पहिलीपासूनच हिंदी हा ऐच्छिक विषय करण्याचा घाट घातलेला आहे आणि कुठेतरी आपली माय मराठी राज्यभाषा जी आपली महाराष्ट्राची मराठी भाषा आहे हिला कुठेतरी डावलण्याचा हा प्रयत्न होत असून कुठेतरी मराठीची गळचेपी गळचेपी करण्यासाठी ही सुरुवात आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याने ह्या घटनेचा आणि ह्या जी आरचा तीव्र शब्दात विरोध केलेला आहे. सन्माननीय राजसाहेब यांनी काल पत्रकार परिषद घेऊन आपलं मत, स्पष्ट मत याबाबत विशद केलेलं असून आम्हा सर्व मनसे सैनिकांना साहेबांनी आदेश दिलेले आहेत की आपण मा धुळ्यातील प्रत्येक शाळांमध्ये जाऊन आपण माझं जे पत्र आहे, सन्माननीय राजसाहेबांनी पत्र पाठवलेलं आहे, ते पत्र त्यांनी मुख्याध्यापकांना द्यायला सांगितलेलं आहे आणि कुठेतरी मुख्याध्यापकांनी यावर विचार करून त्यांनी आपला मत, आपला अभिप्राय शासनाकडे मांडायचा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हिंदीच्या ह्या ऐच्छिक विषयाला तीव्र शब्दात विरोध आहे. हिंदी आणि कुठली तिसरी भाषा हा पूर्ण भारतात कुठेच नाही आहे, इव्हन गुजरातमध्ये सुद्धा नाही आहे, फक्त महाराष्ट्रात इतका तो कुठेतरी महाराष्ट्राच्या मनसेला आणि मराठी माणसाला कुठेतरी दाबायचा प्रयत्न हा होत आहे आणि ही बाब मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधी खपवून घेणार नाही. जर हा अध्यादेश रद्द नाही झाला तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आम्ही रस्त्यावर उतरून याचा तीव्र निषेध करणार. जय हिंद.